हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आणि आज आहे रविवार. चला व्लॉग स्टार्ट करूया, कारण खूप दिवस वाट बघितली, सगळ्या गोष्टी झाल्यात आणि फायनली आज सकाळपासून पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. अं, बोलायचं तात्पर्य म्हणजे काय, दोन अं, रात्रीपासून छान असं थंडगार वातावरण आहे. आमच्या बिल्डिंगचं काम पण पूर्ण झालं आहे. त्या साईडला सगळे बांबू पण वगैरे काढून मोकळे झालेले आहेत. आणि आता मला तयारी करायची आहे अ, स्वयंपाकाची. दिवस माझा गेला आरामात, पूर्ण काही केलं नाही, आराम केला. अ, बाकीच्या ज्या इतर गोष्टी असतात कामाच्या ते केलं आणि आता स्वयंपाकाला लागते, कारण संध्याकाळी जायचं आहे डीमार्टला. डीमार्टला किराणा सामान कमी आणि आयांशी आता स्कूल स्टार्ट होते, त्या स्कूलमध्ये काय काय गोष्टी लागणार आहेत, जसं त्याला बॅग आहे, अजून बॉटल्स आहे, टिफिन आहे आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत, बुक्स वगैरे आहे. तर ते सगळं जे काही आहे ना, तर ते आणायला जायचं आहे. तर किराणाचा जो माझा बजेट असतो ना, त्यामधूनच मला करा म्हणजे त्यामध्येच मला ते जे काही सामान एक्स्ट्राचं स्कूलचं असणार आहे तेच आणायला जायचं आहे. एक्स्ट्रा मला खर्च करायचा नाही आहे. म्हणून ह्या महिन्यात आता आज तारीख आहे नऊ तारीख आहे, तर नऊ तारखेपर्यंत म्हणजे अजून वीस दिवस माझं काम चालेल, म्हणजे महिना जाईल इथपर्यंत इथपर्यंत सामान आहे असं मला वाटतंय. तरी पण एकदा डीमार्टला जायच्या अगोदर चेक करणार आहे मी, आणि नसेल ते सामान फक्त एवढंच आणायचं आहे, जसं की तांदूळ वगैरे, जसं गरजे तांदूळ तर ऑलरेडी संपलेत, तर तेच आणायचं आहे मला. आणि बस स्वयंपाक करते आणि त्याच्यानंतर मग निघते. दीपक पण दीपकसोबत जाणार आहे, कारण दीपकला ना माझी चॉईस आवडत नाही, मी काही घेऊन येतो असं त्याचं म्हणणं आहे. तर तो बोलतो ठीक आहे मी सोबत येईन, आपण दोघांच्या ह्याच्यानुसार घेऊया काय वस्तू लागतील काय नाही. सो आयुषला पण डीमार्टला नेता येईल आणि मला पण जे काही सामान आहे ते सुद्धा आणता येईल. आणि मी कसं काय आणते वगैरे ते तुमच्यासोबत शेअर करते. त्या अगोदर मी चहा पिऊन घेते. संध्याकाळचे वाजलेले आहे तर तर पावणे सहा वाजलेले आहेत. आयुष झोपलाय, त्याला पाच दहा मिनिटं उठवते आणि सामान वगैरे आवरायचं. सामान वगैरे काय काय आहे ते बघायचं आहे. सी चला. कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि टमाटर टाकलेलं नाही, कारण दोन तीन दिवसाचं माझं वाटण आहे आणि टमाटर सध्या महाग झाले आहेत, मला वाटतं सत्तर ऐंशी रुपये किलो झालेले आहेत, त्याच्यामुळे मी टमाटर नाही टाकला. आणि ते छान खोबरं भाजून घेतलं आहे. आता ऐंशी स्कूल वगैरे स्टार्ट होईल, त्याच्यामुळे दोन तीन दिवस माझी पूर्ण गडबडच असणार आहे. तेव्हा काय स्वयंपाक बनवायचा, कसं मॅनेज करायचं, कसं रुटीन सेट करायचं, थोडी गडबड होणार आहे, म्हणून थोडं जास्तीचं वाटण तयार करून घेतलं आहे. मसाला थंड करायला ठेवला आहे आणि तोपर्यंत मी माझं सामान चेक करते, कारण मसाला थंड पटकन मी मिक्सरमध्ये लावू शकत नाही, कारण मिक्सरचं भांडं मी आत्ताच लावून म्हणजे दुपाराच रिपेअर करून आणलं होतं, कारण त्याच्यामध्ये ना मी जाडं खोबरं असं मला स्वतःला कंटाळा आला होता, पण जाडं खोबरं असंच किसून मी करत होती, पण ते काही झालं नाही, माझं पूर्ण ते ब्लेड तुटून गेलं. म्हणून मी आता मसाला तिथे थंड करायला ठेवला आहे आणि किसलेला आहे खोबरं. नाही तर दरवेळेला मी फोडा पाडून करते, पण आता माझ्याकडे पर्याय नव्हता, कारण माझं भांडं खराब झालं होतं, तुटलं होतं, ते आता मला सारखं सारखं करायचं नाही आहे, कारण वेळ नाही आहे कोणाकडे सारखं सारखं जा रिपेअर करा वगैरे. स्वतः सामान आणलेलं आहे, सामान काय काय आहे ते बघायचं आहे मला. आणि थंड झालं की पटकन मी चिकन आहे जे फोडणीला दे.
बऱ्याचदा काय होतं ना की अर्धा किलोची जेवढी पण पाकिटं असतात, म्हणजे ती शिऱ्या रव्याचे असू दे, साबुदाणा असू दे, पोहे असू दे किंवा वऱ्याचं पीठ असू दे किंवा अजून काही गोष्टी असू देत, तर त्या पूर्ण संपल्या जात त्या महिन्यात संपल्या जातात असं नाही आहे, पाव पाव किलो उरलं जातं. सो ह्या गोष्टी मी लक्षात ठेवते की मला ह्या महिन्याच्या किराणामध्ये अशा गोष्टी आणायच्या ज्या पूर्णतः संपलेल्या आहेत. जसं तांदूळ आहे, तेल पिशवी, आता तेल पिशवीसुद्धा माझ्याकडे एक ऑलरेडी आहे आणि एक मी कालच फोडली. तर ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर म्हणजे ह्या महिन्यात जेवढं मला वापरता येईल तेवढंच करायचं आहे, कारण ह्या महिन्याच्या सामानामध्ये ना मला अय्यांशच्या स्कूलच्या खूप काही गोष्टी त्यामध्ये फिट करायच्या आहेत, कारण मुलांचे इतर खर्च वरवरचे खूप सारे असतात. तर हे थोडंसं प्लॅन करते की मला फक्त ह्या महिन्यामध्ये ज्या गोष्टी वापरायच्याच आहे, म्हणजे पूर्णतः संपलेल्या आहेत आणि मला ज्याची गरज आहे तेवढंच प्रॉपर बघते. आणि महत्त्वाचं म्हणजे आता अय्यांशी स्कूल वगैरे स्टार्ट होणार आहे, तर मग डोसे वगैरे, इडली, तर त्याच्यासाठी डाळी वगैरे, दालिया वगैरे ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर बघते. आणि हा पूर्ण महिना नवीन वेगळं स्टार्ट होणार आहे जर्नी, त्याच्यामुळे त्या हिशोबाने आमचं माझं रुटीन पण पूर्ण चेंज झालं असणार. इझी आणि क्विक असं मला सकाळचा टिफिन आणि संध्याकाळचं जेवण, स्वयंपाक असं आवरायचं आहे, कारण मुलालासुद्धा टाईम द्यायचा आहे, ऑफिसवरूनसुद्धा येणार, स्वतःलासुद्धा टाईम द्यायचा आहे, स्वतःच्या पण काही गोष्टी करायच्या आहे. असं एकंदरीत सगळं वेगळंच प्लॅन ह्या वयापासून असला आणि तो प्रवास माझा स्टार्ट होते, ती जर्नी स्टार्ट होते. तर मलासुद्धा ते नवीन सुरुवात करायला किंवा तो अनुभव घ्यायला मी पण खूप एक्सायटेड आहे. त्यामुळे मला सगळ्या गोष्टींमध्ये मग फायनान्शियली असू दे, मॅनेजमेंट असू दे, एकटीने सांभाळणं, या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी पण नव्या आहेत.
मम्मा.
हा बेटा, सुसू आली ई जा सुसू करून ये जा, जा उघड दरवाजा. सो मी सगळं सामान चेक केलेलं आहे. मला वाटतं म्हणजे बऱ्यापैकी सामान आहे ऑलरेडी माझ्या टाकीमध्ये, बघू शकता. हे बघा, ह्याच्यामध्ये दो एक मुगाची मुगाची अख्खा मसू अख्खा मूग आहे, सॉरी डिटर्जंटचं सामान आहे, साबुदाणा आहे, चण्याचं पीठ देखील आहे, खोबरं पण बरंच आहे कारण माझ्या आईने मला खोबरंसुद्धा गावावरनं दिलं होतं. पोहे आहेत, आयनची टूथपेस्ट आहेत आणि ड्रायफ्रुट्स आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घी आहे. सो ह्या वेळेला आयंश फार आजारी पडला होता, तीन चार दिवस आजारी पडला होता. झाली बेटा? हां थांब थांब, जाऊन बस बेटा. हां, तर बऱ्याच सारं सामान आहे. मला वाटतं फक्त डाळी आणायच्यात, उडदाची डाळ आणायच्या आणि दोन प्रकारच्या ज्या डाळी असतात त्या आणायच्यात मला. कडधान्य हा प्रकार काहीच नाही आणायचे, सॉस वगैरे आणायचे, प्लस मेयोनीज असतात ना मुलांना ब्रेडमध्ये वगैरे, कारण खूप आता माझ्यासाठी खूप मोठा टास्क असेल की आयुषला टिफिनमध्ये ड्राय स्नॅक्स म्हणजे आपण म्हणतो ना ब्रंच द्यायचा आहे त्याला, म्हणजे एक प्रकारचं असं ओलं असं काही नाही की तो पूर्ण मेसी करून खाईल. टीचरने कालच सांगितलं अशा काही गोष्टी द्या की जेणेकरून मुलांना इझी खायला मिळेल, कारण त्याची सकाळची शाळा आहे साडेआठ ते साडे अकरा, त्या दरम्यान तो असा स्नॅक्स द्या की तो स्वतःच्या हाताने खाईल.
भाजी पोळी जरा कमी द्या, कारण तो नर्सरीला आहे, खूप मुलांना ते म्हणजे होत नाही आणि त्याचे त्यांचं टी शर्ट वगैरे जे आहेत ते व्हाईटमध्ये आहेत, म्हणून त्यांनी आम्हाला अवॉइड करायला सांगितलं की अशा ओल्या वस्तू देऊ नका खाण्यासाठी की जेणेकरून त्यांना प्रॉब्लेम होईल. म्हणून मग त्याला मेयोनीज वगैरे किंवा चीज, स्लाइस चीज वगैरे असतात ना, तर ते आणण्याचा मला प्रयत्न करायचा आहे. कारण सँडविच देणं, इडली चटणी देणं, चटणी ठीक आहे, चटणी मला ड्राय द्यायची कारण तो इडली अशी त्याला याच्यामध्ये डीप करून खातो. आणि let see काय काय मला ड्राय स्नॅक्स त्याला देता येईल हे सुद्धा प्लॅन करायचं आहे. त्या अगोदर तशा पद्धतीने मला सामान आणायचं आहे आणि त्या सामानामध्ये मला अयांशचं स्कूल बॅग वगैरे घ्यायची आहे. स्कूल बॅग आहे, टिफिन आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. तर कसं मॅनेज करते हे तुमच्यासोबत शेअर करेन. आणि त्याच्यानंतर मला येऊन मला मॅच पण <laughs> बघायची आहे. आपला वर्ल्ड कप आहे, टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप आहे, तो सुद्धा बघायचा आहे. तो दीपक मला म्हणतो भरभर भरभर आपण सगळं सामान घेऊ, त्याला शूज पण घ्यायचे आहेत. सो बराच वेळ जाईल असं मला वाटतंय, पण let see किती जातोय, काय काय करतोय. आणि स्वयंपाक तुम्हाला आता आवरून घ्यायचा आहे. मसाला सुद्धा थंड झाला, पटकन मी पुऱ्या वगैरे करून घेते, कारण खूप टायमानंतर आम्ही चिकन पुरी खाणार आहोत. मला पण मला ती आतून मला स्वतःला खायची इच्छा झालेली आहे, म्हणून मी हा बेत माझ्यासाठी. सो आता अयांशी स्कूल स्टार्ट होणार, आमचा नवीन प्रवास, नवीन सगळ्या गोष्टी स्टार्ट होणार. आम्हाला सुद्धा शिकायला मिळणार. प्रत्येक दिवस हा शिकण्यासाठीच असतो. आपण प्रत्येक दिवस काही ना काहीतरी शिकत असतो, त्यातूनच आपण आपला प्रवास करत असतो. सो माझं सुद्धा आता नवीन टास्क आहे, अयांशी school early morning school school आठ वाजता त्याची व्हॅन वगैरे येईल. सो मला पण असं एक रुटीन फिक्स करून ठेवावं लागेल. मग काही होऊ दे, दीपकच्या कुठच्याही शिफ्ट अदली बदल होऊ दे, पण मला माझं एक रुटीन सेट करायचं आहे दीप अयांशानुसार. त्याच्यामुळे let see, उद्याचाच एक दिवस आहे. उद्यापासून मला त्याच्या इतर गोष्टींना लेबलिंग करायचं आहे, I D card बनवायचं आहे. सो एक आई म्हणून माझ्यासाठी हा एक नवा प्रवास स्टार्ट होतो आहे, नवी जर्नी स्टार्ट होते आहे मला स्वतःला शिकण्यासाठी, स्वतःला एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि मी कशी क कशी करते, कारण माझासुद्धा टेन टू सिक्सचा जॉब, त्यात यूट्यूब यूट्यूब पण मला रेग्युलर स्टार्ट करायचे, कारण आता पाऊस वगैरे छान पडतोय, मला सुद्धा कुठेतरी थांबायचं नाही आहे, मला सुद्धा माझ्यामध्ये डेव्हलप करायचं आहे. सो एकंदरीत सगळ्या गोष्टी कशा मॅनेज होतात, एक तीन लहान म्हणजे लहान एक लहान बाळा, लहान नाही पण तीन वर्षाचं बाळ म्हणजे लहानच आहे, त्याला सगळं हँडल करून कसं करते आहे हे तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. सो व्हिडिओ खूप जणी वाट बघत असतात, तर आता स्टार्ट करणार आहे मला. आणि प्लीज मी अजूनही सांगते, रिक्वेस्ट करते, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. प्रवास माझा नवीन स्टार्ट होत आहे, तोही बघायला तुम्हाला आवडेल. आणि पावसाला झाली होती सुरुवात आणि दीपक आला लेट थोडा, त्याच्यामुळे आम्ही डीमार्टला जाणं आमचं कॅन्सल झालं. आणि मग त्याचाच म्हणजे अय्यांशाच वस्तू घेणं आमचं फिक्स झालं होतं, कारण डीमार्टला गेलो तिकडनं बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्या आपल्याला स्वतःला शोधाव्या लागणार आहेत आणि सगळ्याच गोष्टी मला डीमार्टमध्ये मिळतील असं नाही आहे. त्यामुळे मग दीपक बोलला की आपण इथे लोकल शॉपमध्ये वगैरे बघूया. तर माझी नेबर आहे, तिला विचारलं की ओव्हरऑल मुलांच्या शाळेचे बॅग, शूजपासून त्याचे स्टेशनरीपासून असं कुठे दुकान आहेत किंवा लोकं कुठे व्यवस्थित चांगलं घेतलं जातं, तर ते मला सांगतं. त्या तसं मीच तिथे आलेली होती. तर इथे सगळ्या मुलांचे म्हणजे शाळेचे शूज वगैरे सगळ्या साईजनुसार मिळतात. तर इथे मी म्हटली चला आयशा शूज वगैरे घ्यायचे आहेत. त्याच्या तीन प्रकारचे शूज आहेत, जे की त्याचे पी टी शूज आहेत, रेनी सीझनचे त्याचे सँडल आहेत आणि रेग्युलरचे त्याचे स्कूल शूज जे की ब्लॅक आहेत. खूप लोकं म्हणजे मला वाटलं की गर्दी वगैरे आहे तर आम्हाला नाही मिळणार, कारण अर्धा अर्धा तासामध्ये आमचं काम झालं होतं. तर आयांशा साईजच्या आम्ही बघत होतो, जेणेकरून म्हणजे त्याच्या एक साईज आम्ही जास्तच बघत होतो, कारण आता तीन चार महिने तर त्याची सँडल यूज केली जाईल आणि त्याच्यानंतर मग तो शूज वापरेल. आणि स्कूलमध्ये शूज कंपल्सरी आत्ता सांगितलेले आहेत. जेव्हा स्कूल टीचर सांगेल सँडल यूज करायची आहे तेव्हा आम्ही सँडल वापरणार. म्हणून एवढा सारखा सगळा वेळ नाही आहे कोणाकडे की सारखं एका शूजसाठी आता या, सँडलसाठी नंतर या, पुन्हा पी टीच्या शूजसाठी नंतर या. त्यामुळे एकाच वेळेला सगळ्या गोष्टी घेऊया. घ्यायचं तर आहे आज न उद्या घ्यायचं आहे. त्यामुळे मग आम्ही एक एक साईजच्या त्याच्या मोठ्या घेतलेल्या आहेत. सँडल पण आहे, शूज पण आहे आणि व्हाईट कलरचे शूज. आयांशला सँडल किती फार छान दिसते. आयांश एकदम छो पाय छोटे आहेत, पण म मध्ये त्याचे पाय पसरट आहे जसे माझे आहेत. लांबीला छोटे आहेत, पाय पसरट आहे, त्याच्यामुळे त्याच्या साईजचं भेटताना मग काय होतं की आम्हाला एक साईज मोठीच घ्यावी लागते, कारण त्याचे पाय असे मोठे मोठे जे होतात तर ते ब्रॉड होऊन जातात. त्याच्यामुळे आम्हाला एक साईज मोठी द्यावी लागते. दिसायला किती चिंटुकले वाटतात, पण ठीक आहे. आयुष आणि आमच्या ना असं जीन्सवरती वगैरे असे सँडल वगैरे प्रकार फार छान वाटतो, मस्त वाटते. आणि खूप अजून गोष्टी होत्या, जसं की आम्हाला बुक्स वगैरे मला मागवायचे होते, तर ते ऑनलाईन मागवायचे आहेत. परवापासून शाळा स्टार्ट होते, त्यामुळे ते ऑनलाईन वगैरे मागवायचं थोडंसं माझ्यासाठी <laughs> नवीन आहे, कारण नर्सरीचं लिहिलं आहे पण बऱ्याच अशा गोष्टी त्याला थ्री इन वन लाईन बोलतात किंवा मॅथमॅटिक्सची वेगळी बुक्स वगैरे असते. सो तसं काहीतरी चालू होतं, मला समजत नव्हतं कोणती घेऊ. त्याच्यामुळे अजूनपर्यंत अशा आयांशा स्कूलमेट वगैरे असतात ना, तर त्यांची ओळख माझी झाली नव्हती. ह्याला त्याला विचारून, म्हणजेच माझ्या मैत्रिणींना किंवा आजूबाजूलांना विचारून कसं काय करतो, कसं घ्यायचं वगैरे, असं थोडंसं गडबड चालू होती. त्याच्यामुळे <laughs> मला पण समजत नव्हतं नेमकं काय करू, कोणती बुक्स घेऊ, काय वगैरे घेऊ. तर असं झालं होतं. ठीक आहे, पहिला अनुभव आहे, गोंधळ वगैरे झालाच माझा. त्यानंतर खूप असा पाऊस पडला होता, तर मग आम्ही पुढे काही जास्त घेतलंच नाही. आयांशा ज्या गरजेच्या गोष्टी होत्या, स्टिकर्स वगैरे, I D card आणि त्यानंतर मग बॅग वगैरे, वॉटर बॉटल, टिफिन बॉक्स वगैरे खूप काही गोष्टी घेतल्या. आणि त्याला एक टॉय म्हणून घेतलं. त्याला रिक्षा फार आवडते, फार फार. एकदा काय झालं की आम्ही त्याला रिक्षामध्ये असंच फिरवायचं म्हणून कामोठेचे तीन चार राऊंड असे मारले, जेणेकरून त्याचं मन समाधान समाधानी होईल. आणि तो बोलतो मम्मा रिक्षाला फिरायला जायचं आहे, रिक्षातनं फिरायला जायचं आहे. असं मुलांचे थोडे जिद्द हट्ट असतात जे आपला ऐकायला, कारण त्याला फक्त आम्ही अननेसेसरी रिक्षातून फिरवतोय तर आम्हाला पण भारी वाटतं की चला काही कारण नसताना आम्ही रिक्षातून त्याला फिरवतो का, तर त्याला फिरायचं आहे म्हणून. अशा खूप काही गोष्टी पॅरेंट्सना मुलांच्या सम म्हणजे मुलांसाठी कराव्याच लागतात, ते आम्ही केलं. त्यानंतर घरी वगैरे आलो, स्वयंपाक आवरला आणि दीपक छानपैकी त्याला भरवतो आहे. त्या दरम्यान प्रचंड पाऊस आला, प्रचंड पाऊस आला, खूप सारा पाऊस आला आणि सुंदर असा एकदम वेगळंच असं वातावरण माझ माझ्या इथे आहे आणि आमच्या आमच्या घरामध्ये हा आमचा पहिला पाऊस आहे. अनुभव पहिला अनुभव आहे, तर खूप भारी वाटतं. झाडं पण माझी छान अशी टवटवीत झाली होती. तीन चार दिवस जरा गावी गेली होती, त्याच्यामुळे त्यांना पाणी वगैरे लागलं नव्हतं. आणि गावीच गावी मी व्हिडिओ बनवले नाही, कारण आयांची तब्येत तिकडे बिघडली होती. त्याच्यामुळे मेन कारण होतं की लग्नाला वगैरे आम्ही गेलो होतो माझ्या नंदेच्या, मग लग्न वगैरे लागलं आणि आम्हाला त्याला डॉक्टरकडे न्यावं लागलं. सो अशी काही एकंदरीत परिस्थिती झाली होती, म्हणून माझे एक व्हिडिओ वगैरे आले नाही. फक्त छान आराम वगैरे केला, कारण गावावरनं सुट्टी म्हणजे ऑफिसवरनं सुट्टी घेतली होती गावी जाण्यासाठी. सो तिथे दोन तीन दिवस आराम केला आणि त्यानंतर मग आम्ही आलो. उन्हाळा वगैरे संपलेला आहे, छान पावसाची सुरुवात झाली, खूप भारी वाटते. आणि माझ्या गॅलरीमध्ये छान असं दृश्य दिसून येते. आणि आम्हाला वाटलं होतं की गॅलरीमध्ये पाऊस वगैरे येईल, पण आमच्या गॅलरीमध्ये अजिबात पाऊस आलेला नाही आहे. तर क्लीन वगैरे करायचं काही टेन्शन नाही. <laughs> भारी वाटतं की तीन तीन गॅलरी आहेत, पण त्या तीन तीन गॅलरीमध्ये पाणी अजिबात येत नाही. जोराच्या पावसामध्ये आलं तर बघता येईल. आणि हा तर जोराचाच पाऊस होता, पहिला पाऊस होता, पण एकदम जोराचा पाऊस होता. बांबू वगैरे सगळे भिजले होते. कालच आमच्या बिल्डिंगचं पूर्ण काम झालं आणि वरती टेरेसमध्ये बघू शकता खूप सारं पाणी साचलेलं आहे. सो आता नवीन जर्नी, नवीन प्रवास माझा स्टार्ट होईल. आयांशा स्कूलसोबत माझं जॉब, घरचं रुटीन, या सगळ्या गोष्टी सेट करेपर्यंत मला वेळ जाईल. आणि व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.